सर्वांना सादर नमस्कार. मी नागेश चंद्रकांत नकाते, धाराशिव, पण हल्ली हडपसरला राहतो. या ठिकाणी प्रथम व्यासपीठावर सर्व मान्यवर आमचे परमस्नेह आदरणीय गुरुवर्य अभय महाराज यांना आणि सरांना सादर नमस्कार. या ठिकाणी आपण थोडंसं एक दहा मिनिटाचं चिंतन करूया. भरताचं चिंतन या ठिकाणी आपण थोडंसं मांडण्याचा प्रयत्न करूया. <clears throat> सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, रामायणामध्ये रामप्रभूला वनवास पत्करल्यानंतर स्वार्थमोह बुद्धीने कैकेयी मातेच्या मनामध्ये भरताबद्दल जे राज्यसिंहासनाचं स्वार्थ आलेला असतो, दोन वर त्या ठिकाणी राजा दशरथाकडून त्यांनी प्राप्त करून घेतले असतात. एका वराने भरतासाठी हे राज्यसिंहासन, दुसऱ्या वराने रामासाठी चौदा वर्ष वनवास. अशा प्रकारचा वर मागून घेतल्यानंतर रामप्रभू वनवासाला निघून जात आहेत, परंतु भरत अयोध्येमध्ये उपस्थित नसल्यामुळं रामाच्या विरहामध्ये राजा दशरथाचा करुण अंत होतो. तीन वेळेस राम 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 असं नामस्मरण उच्चारून राजा दशरथ त्या ठिकाणी प्राण सोडतात. वशिष्ठ मुनींच्या आज्ञेवरून त्या ठिकाणी प्रधान सुमंत वाऱ्याच्या वेगाने रथ घेऊन मामाच्या गावावरून भरताला घेऊन येतो. भरताला सर्व वार्ता समजते आणि भरत खूप दुःखी होतो. माझ्या स्वार्थ आईच्या स्वार्थीमुळं स्वार्थबुद्धीमुळं आज माझे पिताजी नाही आहेत, माझा प्राणप्रिय दादा नाही आहे, आणि या सर्वाचं मनात दुःख झाल्यामुळे तो रागायमान होऊन त्या कैकेयी मातेकडे <clears throat> रागाने जातो आणि त्यावेळेस त्या आईला म्हणतो की तू आई नाही आहेस, वैरिणी आहेस म्हणले. अश्वपतीची नवेस कन्या नवेस माझी माता, तुझ्यामुळे माझा राम गेला वनवासा.
अशा प्रकारचं ते रागायमान होतो आणि सर्व तुझ्यामुळे झाले, त्याच्यामुळे तुला या जगामध्ये राहण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारचं कटुवचन तो आईला बोलतोय. परंतु वशिष्ठ मुनींच्या सांगण्यावरून भरताला शांत करण्यात आलं की बाबा रे, आता ही वेळ नाहीये, आपल्या राजा दशरथाचा अंतविधी या ठिकाणी पार पाडायचा आहे. म्हणून वशिष्ठ मुनी भरताला घेऊन त्या ठिकाणी शरयूच्या काठावर त्या दशरथाचा अंतविधी पार पाडतो भरत. आणि दुःखी अंतकरणाने दुसऱ्या दिवशी भरत कौशल्य मातेकडे येतो. कौशल्य मातेकडे येऊन तो विनवणी करतो की माझ्यामुळे आज एवढा दुःख सगळ्यांकडे ओढावलं आहे, आज पिताजी नाही आहेत, माझा दादा भर राम आज वनवासाला गेलेला आहे, आई मला क्षमा कर, परंतु मी निघालो म्हणले, मी आता रामप्रभूला माघारी आणल्याशिवाय माघारी येणार नाही, आणि जर मी आई रामाला परत आणू नाही शकलो तर तुला मी तोंड दाखवणार नाही, अशा प्रकारचं निर्धार करून त्या ठिकाणाहून भरत निघाला आहे. चतुरंग सेना घेऊन भरत त्या ठिकाणी चित्रकूट पर्वताच्या तिकडे मार्गक्रमण करतोय. वाटेमध्ये गुहक निषादराज त्याला भेटलेला आहे, त्यांचीही समजूत घालून त्या ठिकाणी सर्वजण त्या चित्रकूट पर्वताच्या जवळ गेलेत. इकडे काय झालं, लक्ष्मण कंदमुळे आणण्यासाठी गेलेला आहे आणि लक्ष्मणाने चतुर चतुरंग सेना उत्तरेकडून येणारी ती सेना पाहिली आणि परतच रामाकडे आला आणि काय म्हणतो, चापबाण घ्या करे सावधान राघवा, आ दादा तुम्ही तो धनुष्यबाण घ्या, सीते सीता माता वहिनीला आतमध्ये जायला सांगा. का अहो म्हणले तुमच्यासारखा एक राजा म्हणले उत्तरेकडून येतोय आणि मला शंभर टक्के असं वाटतंय की तो भरतच आहे, आणि दादा तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो आज भरत माघारी जाणार नाही. का दादा, एकतर म्हणले आपलं राज्य लुट लुटलंय म्हणले, तिथून आपण परागंदा झालोत, वनवासात आलोत, तरी पण आज भरताच्या मनामध्ये तुमच्या मागे येऊन तुमचा घात करण्याचा विचार आहे म्हणले. आज म्हणले मी भरताला माघारी जाऊन येणार नाही. परंतु राम त्याला सांगतात, बाळा बाबा कोणताही निर्णय घेण्या अगोदर अंदाज बांधणे योग्य नाही, म्हणून शांत हो म्हणले. तरी पण लक्ष्मण क्रोधायमान झालेला आहे, तो पळत सुटला. रामाने मध्येच त्यांना जाऊन अडवले, अरे वेड्या समोर पहा म्हणले, कोण आहे म्हणले, आपला अवतार कार्य काय आहे, तू करतोयस काय? त्यावेळेस समोर भरत रडत रडतच तिकडून आला होता, कारण भरताची अवस्था अशी झाली होती. नाथराय वर्णन करतात, <clears throat> चुकलिया पुत्राची वार्ता जेने सादर ऐके माता, तैसा झाला भरत पळता बंधू प्रेमा कारणे. म्हणजे म्हणले नाथ महाराज सांगतात की एखाद्या यात्रेमध्ये एखाद्या आईचं मूल चुकावं आणि ती ज्या अंतकरणाने म्हणले त्या मुलाची वार्ता ऐकते तशा प्रकारची अवस्था म्हणले भरताची झालेली होती. म्हणून तो भरत त्या दुःखी अंतकरणाने रामाला भेटण्यासाठी पळत आला. जसा भरत आला तसा चरणावर रामरायाच्या पडला. आपल्या डोळ्यातील आसवांनी त्यांनी म्हणले चरण म्हणले धुवून काढले रामाचे. रामाने कडकडून मिठी मारली भरताला. कितीतरी वेळ म्हणले राम पाठीवरून हात फिरत होते. भरता भरता त्यावेळेस भरताने दुःखी अंतकरणाने रडत रडत सांगितलं, दादा ज्या वचनासाठी म्हणले तुम्ही ह्या वनामध्ये आले ते बाबाही आपले गेले. रामालाही अपार दुःख झालं. दुःखी अंतकरणाने त्या ठिकाणच्या गंगेच्या काठी त्यांनीही वशिष्ठ महाराजांच्या सांगण्यावरून दशरथ राजाचा उत्तरक्रिया पार पाडली. दुसऱ्या दिवशी वशिष्ठ ऋषी पण विनंती करतायत आणि भरतही विनंती करतोय, दादा ज्या वचनासाठी तुम्ही वनामध्ये आलात म्हणले ते बाबा गेले, त्या बाबानंतर ते वचनही गेलं, कृपया आता तुम्ही अयोध्येला चला आणि हे राज्यसिंहासन सांभाळा. त्यावेळेस राम म्हणतात, भरता आपले म्हणले रघुकुल रीत सदा चलाये, प्राण जाय पर वचन न जाये, अशा प्रकारचं वचन म्हणले मी धारण केलेलं आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही. त्यावेळेस तो लहान मुलासारखा तो रडतोय भरत. त्यावेळेस भरताला ते काय म्हणतायत, <clears throat> भरता कोण सुख भोगतो कोण दुःख भोगतो बाबा, त्या ठिकाणी त्याची समजूत काढतायत. काय म्हणतायत, <clears throat> दैव जात दुःखे भरता दोषणा कोणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कुणाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, अन दुःख मुक्त जगला कारे कोणी जीवनात. अयोध्येत तू राजा रंक मी वनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कुणाचा. भरता कोण सुख बघतो कोणी दुःख बघतो, भरत अजूनही ऐकत नाही. त्यावेळेस त्यांना निर्वाणीच सांगतात, दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. भरता लक्ष चौऱ्याऐंशी मध्ये म्हणले दोन ओंडके म्हणले सागरात वाहतच असतात, कितीतरी वर्ष ते वाहतच राहतात, परंतु भरता लक्षात ठेव मृत्युरूपी लाट अशी एक येते, त्यावेळेस एक ओंडका इकडे वाहत जातो, एक ओंडका इकडे वाहत जातो, पुन्हा त्यांची पुन्हा गाठ होत नाही भरता. त्यामुळे तू माझा ऐक म्हणले भरता, संपल्या विनाही वर्ष दशोतरी चार, अयोध्येस नाही येणे सत्य हे त्रिवार. अशा प्रकारची विनवणी करून भरताला त्या ठिकाणाहून राम अयोध्येला परत नेतात. परंतु शेवटी एकच भरत विनंती करतो की दादा मी जातो म्हणले, फक्त एक विनंती करतो. काय करतो, मला फक्त तुमच्या पादुका, चरण पादुका त्या ठिकाणी द्या. आणि भरत फक्त एक वाक्य बोलतात, काय म्हणतात, <clears throat> तात गेले तात गेले माय गेली, भरत झाला पोरका मागणे ते एक आता आपुल्या द्या पादुका. अशा प्रकारच्या पादुका घेऊन भरतराजे येतात आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी पूर्ण चौदा वर्ष आयुष्य वनवास त्या ठिकाणी भोगतात. आणि ह्यामुळे ते भरता रामावरील निस्सीम प्रेम त्या ठिकाणी व्यक्त करतात. कारण दोन वेळेस संधी असून सुद्धा राज्य आपोआप भेटलेलं असताना सुद्धा फक्त प्रेमामुळे भा मोठ्या भावाच्या प्रेमामुळे भरत त्या ठिकाणी हा वनवास पत्करतात. ह्यातून एकच की आजच्या कलियुगात म्हणजे भावाभावामध्ये जे प्रेम आहे ह्यातून हा एक सुंदर संदेश येतो की सावत्र भाऊ असताना सुद्धा खूप निस्सीम प्रेम या ठिकाणी भरताचं भावावर आहे. हे रामायणातून ह्यातून संदेश छान जातो. दिलेली सेवा खूप थोडक्या वेळात मी सादर करू शकलो आणि सर्वांचं मी आभार मानतो. आणि पुढील भविष्यामध्ये सर्व कथाकारांना मी पुन्हा एकदा कथाकार होण्याच्या चांगल्या शुभेच्छा देतो. सर्वांना जय श्रीराम.